घटनेनंतर अवघ्या सात तासांच्या आत मंगळवेढा पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे.
अनैतिक संबंधातून आतेभावाचा खून केल्याच्या प्रकरणाचा छडा पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या पथकानं अवघ्या सात तासात लावत संशयित अर्जुन गोरख शेगर, राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याला जेरबंद केलं. या प्रकरणातील सविस्तर माहिती अशी की अकरा जानेवारी रोजी सकाळी सातच्या सुमारास मंगळवेढा शिवारातील जुना बोराळे नाक्याजवळ गैबी मकानदार यांच्या वीटभट्टीवर ज्ञानेश्वर उर्फ माऊली महादेव शिंदे, वय पंचवीस, राहणार माळशिरस, जिल्हा सोलापूर याचा डोक्यात दगड मारून खून केल्याची माहिती मिळाली होती. तात्काळ घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेवन्नाथ डमाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बापूसाहेब पिंगळे, अंकुश वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक सौरभ शेटे, पुरुषोत्तम धापटे घटनास्थळी दाखल झाले असता घराच्या बाहेरील अंगणामध्येच झोपलेल्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आला. झोपेमध्ये दगड टाकून खून केल्याचं दिसून आलं. तसंच शेजारी रक्तानं माखलेला दगड सुद्धा पडल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांनी आसपास चौकशी करत तपासाची चक्र वेगाने फिरवली असता सदरील खून हा त्याचाच नातेवाईक अर्जुन गोरख शेगर यानं केल्याचं उघड झाल्यानं त्यास तात्काळ ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. पत्नीवर अनैतिक संबंध असल्याचा संशय धरून खून केल्याची कबुली त्यानं पोलिसांना दिली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेवन्नाथ डमाळे, बापूसाहेब पिंगळे, अंकुश वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक सौरभ शेटे, पुरुषोत्तम धापटे, सलीम शेख, अविनाश पाटील, प्रमोद मोरे, वैभव लेंडवे, श्रीमंत पवार, कृष्णा जाधव, ईश्वर दुधाड, राजू आवटे यांनी केला.